नमस्कार, MAHARASHTRA BREAKINGमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नमस्कार, MAHARASHTRA BREAKINGमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नवा विषय घेऊन आम्ही आलो आहोत तुमच्यासमोर. महाराष्ट्रासह देशाला गेल्या काही काळापासून महागाईचे प्रचंड चटके बसतायत, तर दुसरीकडे टॅक्स देखील वाढवला जातोय. कधी जी एस टी तर कधी इतर टॅक्स हे वारंवार लोकांवर लादले जात आहेत. आणि एवढं सगळं होत असताना आता रिक्षा आणि टॅक्सी त्याचप्रमाणे बसची देखील भाडेवाढ केली जाणार आहे. MAHARASHTRA BREAKINGच्या माध्यमातून नक्की किती टॅक्सी, बस आणि रिक्षामध्ये भाडेवाढ होणार आहे हे जाणून घेण्याआधी MAHARASHTRA BREAKING महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोचलं पाहिजे. चला तर मग सुरुवात करूया की नेमकी किती टक्क्यांनी ही भाडेवाढ होणार आहे. एस टी महामंडळाने गेल्या तीन वर्षात एस टीच्या तिकीट दरात कोणतीही वाढ केली नव्हती. मात्र आता एस टीचा प्रवास महागला आहे. एस टीच्या तिकीट दरात वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला असून एस टी महामंडळाने भाडेवाढीचा प्रस्ताव राज्य सरकारकडे पाठवला असल्याचे समोर आले होते. यानंतर आता एस टीच्या तिकीट दरात वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला. याचबरोबर रिक्षा आणि टॅक्सीचा प्रवासही महागणार आहे. पुढच्या महिन्याच्या एक तारखेपासून रिक्षा आणि टॅक्सीची देखील भाडेवाढ होणार असल्याचे समोर आले आहे. MAHARASHTRA BREAKINGच्या माध्यमातून जसं आम्ही तुम्हाला सांगितलं की गेल्या तीन वर्षांपासून एस टीच्या भाडेवाढीमध्ये कुठलीच तरतूद करण्यात आली नव्हती. मात्र आता एस टीची चौदा पूर्णांक सत्त्याण्णव टक्के भाडेवाढ करण्यात आली आहे. खरं तर ह्याला मंजुरी देण्यात आली आहे. एस टीचे आता रेट हे आधीसारखे नसणार आहेत. तर एक तारखेपासून रिक्षा आणि टॅक्सीची भाडेवाढ देखील होणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले. या भाडेवाढीवर साईन करण्यात आली नसल्याचे सूत्रांकडून सांगण्यात आले. जसं एस टीची भाडेवाढ चौदा टक्क्यांहून जास्त करण्यात आली, तसंच रिक्षा आणि टॅक्सीची भाडेवाढ ही तीन रुपये प्रति किलोमीटर एवढ्या भावाने करण्यात आली आहे. यामध्ये काही अस्पष्टता देखील आहे जी MAHARASHTRA BREAKINGच्या माध्यमातून आम्ही तुमच्यासमोर ठेवू इच्छितो. रिक्षा आणि टॅक्सीची भाडेवाढ ही तीन रुपये प्रति किलोमीटर होणार आहे असं अपेक्षित आहे. मात्र यामध्ये शेअरिंग टॅक्सी आणि शेअरिंग रिक्षा, खास करून शेअरिंग रिक्षा यामध्ये कसे रेट असणार आहेत, म्हणजे एक रिक्षा एक किलोमीटर जाते तेव्हा त्याचा रेट तीन रुपयांनी वाढणार आहे. म्हणजेच एक किलोमीटर रिक्षा जाणारी ज्यामध्ये तीन प्रवासी किंवा चार प्रवासी आहेत त्यांना किती पैसे एक्स्ट्रा द्यावे लागतील याबाबत स्पष्टता देण्यात आलेली नाही. आम्हाला आशा आहे की याबाबत लवकरच स्पष्टता होईल. तर जसं एस टीमध्ये चौदा पूर्णांक सत्त्याण्णव टक्के भाडेवाढ करण्यात आली आहे, त्यामध्ये महिलांसाठी जी स्कीम होती पन्नास टक्के आरक्षण ती तशीच ठेवणार असल्याचे सूत्रांनी सांगितले. मात्र येत्या काळात काही होऊ शकतं, कदाचित ही सूट कमीही केली जाऊ शकतं असं नागरिकांकडून भावना व्यक्त केल्या जात आहेत. आम्हाला आशा आहे की MAHARASHTRA BREAKINGच्या माध्यमातून आम्ही दिलेली माहिती आपण महाराष्ट्रातील नागरिकांपर्यंत पोहोचवाल, हे ठेवाल, आम्हाला साथ द्याल. धन्यवाद. जय हिंद.